रोजर, यो हाम्रो पेट्रोलिङ भ्यान होस् तपाईँ ओभर।
ही जी डिजिटल वारी आहे ही आत्तापर्यंत कोणाच्या डोक्यात संकल्पना आली नसेल, पण आपल्या ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या डोक्यात आली.
तर सोशल मीडियावर आपण कायमच अवेलेबल असतो ट्वेंटी फोर बाय सेवन. तर आता पोलीससुद्धा आपल्यासाठी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर twenty four by seven available असणार आहेत.
आपण चांगले क्यू आर कोड कसे स्कॅन करावे तर त्याचं हे उत्तम उदाहरण आहे.
सुरुवात ठाण्यापासून होते आणि ठाणं भारी, डिजिटल वारी सगळ्यात भारी.
जे काही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत, माझी विनंती आहे आपल्या सर्वांना की त्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सचा आपण जास्तीत जास्त वापर करावा. हे क्यू आर कोड स्कॅन करून घ्यावेत.